नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपणा सर्वांचं मातोश्री हायटेक नर्सरी व मार्गदर्शन केंद्र या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती सहर्ष स्वागत आहे. तर आपल्या नर्सरीच्या माध्यमातून वेगवेगळ्या फळझाडांची रोपं आपण पुरवत असतो. तर आपल्यासमोर आहे तो केशर आंबा आहे. साधारण याची हाईट आहे चार ते पाच फुटापर्यंतची ही हाईट आहे, तुम्ही बघू शकता. तर हे रोपसुद्धा आपण योग्य दरामध्ये पुरवण्याचं काम शेतकऱ्यांना घरासमोर असेल किंवा बांधावरती असेल किंवा कमर्शियल पर्पजसाठी बागायती पीक म्हणून सुद्धा लागवड करण्यासाठी आपण पुरवत असतो. तर आंब्यामध्ये केशर आला, सोनपरी आला, हापूस जातीचा आंबा असेल, दशेरी आंबा असेल, लंगडा आंबा असेल, पायरी आंबा असेल किंवा बदामी आंबा असेल, तर असे वेगवेगळ्या आंब्यांचे जे वाण आहेत ते वेगवेगळ्या आंब्यांचे वाण पुरवण्याचं कामसुद्धा आपण नर्सरीच्या माध्यमातून करत असतो. त्याचबरोबर आपल्याकडे पेरू आहे. तर पेरू तैवान पिंक हे तुम्ही बघू शकता, माझ्यासमोर आहे तैवान पिंक. साधारण दोन ते अडीच फुटाचं हे झाड आहे. तर ह्याच्यामध्ये पेरूमध्ये Taiwan pink, V N R, L forty nine, Sardar, red diamond किंवा असे कोणतेही वाण असतील तर ते पेरूचे वेगवेगळे वाण आपण पुरवण्याचं काम करत असतो. तर ज्या शेतकऱ्यांना पेरू या पिकाची लागवड करायची असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. त्याचबरोबर माझ्यासमोर आहे हे जे हापूस आंब्याचं झाड आहे, थोडी झाडं शिल्लक आहेत. तर ज्या शेतकऱ्यांना घरासमोर असेल किंवा बांधावरती असेल कमर्शियल पर्पजसाठी बागायती म्हणून जर तुम्हाला हापूस आंब्याची लागवड करायची असेल तर हापूस आंब्याची रोपं पुरवण्याचं कामसुद्धा मी माझ्या नर्सरीच्या माध्यमातून करत असतो. त्याचबरोबर दशेरी आंबासुद्धा आहे. त्याचबरोबर इतर वेगवेगळे वाणसुद्धा माझ्या नर्सरीमध्ये उपलब्ध आहेत. त्याचबरोबर जांभळाच्या दोन तीन व्हरायटी आहेत, हे तुम्ही बघू शकता. साधारण चार ते पाच फूट हे जांभळाचं झाड आहे. कोकण बहाडोली ही व्हरायटी आहे. त्याचबरोबर पांढरी जांभळं आली किंवा देशी जांभळं आली तर हे दोन तीन वाणसुद्धा आपल्याकडे जांभळाचे उपलब्ध आहेत. तर ज्या शेतकऱ्यांना कमर्शियल पर्पज किंवा बागायतीसाठी जर जांभळाची लागवड करायची असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता. त्याचबरोबर हे मोसंबीचं झाड आहे. मोसंबीचं झाडसुद्धा साधारण चार ते पाच फूट उंच आहे. तर ज्या शेतकऱ्यांना मोसंबीची लागवड करायची असेल तर अशा शेतकऱ्यांनी सुद्धा माझ्याशी संपर्क साधा. त्याचबरोबर संत्री हे फळझाडसुद्धा आपल्या नर्सरीमध्ये उपलब्ध आहेत. त्याचबरोबर इतर फळझाडामध्ये नारळ नारळामध्ये मलेशियन डॉर्फ असेल, सिंगापूर डॉर्फ असेल, ग्रीन डॉर्फ असेल, ऑरेंज डॉर्फ असेल, प्रताप असेल, बाणावले असेल, असे वेगवेगळ्या जातीचे नारळाची झाडंसुद्धा आपल्या नर्सरीमध्ये उपलब्ध आहेत. त्याचबरोबर सीताफळामधले वेगवेगळे वाण असतील, बाळानगर असेल, एन एम के गोल्डन असेल किंवा पुरंदर असेल, तर असे वेगवेगळे व्हरायटी किंवा वाण आपण आपल्या नर्सरीच्या माध्यमातून पुरवण्याचं काम करत असतो. त्याचबरोबर रामफळ आलं, हनुमान फळ आलं किंवा डाळिंबाचे भगवा आलं किंवा इतर कुठलेही वाण आले तर ते वाणसुद्धा पुरवण्याचं काम आपण आपल्या नर्सरीच्या माध्यमातून करत असतो. तर ज्या शेतकऱ्यांना ज्या फळझाडांची रिक्वायरमेंट आहे, तर अशा शेतकऱ्यांनी माझ्या मातोश्री हायटेक नर्सरीशी संपर्क साधू शकता. तर सर्व शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंटच्या माध्यमातून कळवावे. ज्या शेतकऱ्यांनी अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्या शेतकऱ्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावे. धन्यवाद.